नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चौधरवाडी येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सर्जासुद्धा आला आहे. मित्रांनो, रक्षाबंधन निमित्त अंकितताई राहुलदादांच्या इथे गेल्या होत्या. खूप भावनिक क्षण होता. जरी निंबाळकर सरांची सावली आपल्यातून निघून गेली अस असली तरी राहुलदा पाटील यांच्यासारखा डोंगर ताईंच्या पाठी एक भाव भाऊ म्हणून कायम उभा राहील. तर मित्रांनो, आज सर्जा पलाला सर्जा पलाला गट क्रमांक पाचमध्ये पलाला आहे आणि निर्वाद वर्चस्व सोबत जो नंदी आहे तो सुद्धा जबरदस्त आहे. आज गट क्रमांक पाचमध्ये सर्जा गटपास झाला आहे, तर जाऊन बघा. आणि मित्रांनो, खूप बरं वाटतं. जरी सर आता आपल्यात नाहीत ते तर दुःख आहेत, परंतु राहुलदा पाटील राहुलदा पाटील ताईच्या पाठी खंबीर उभे आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. Tata, bye bye guys.